हनुमान जयंती 2025 उपाय. डोक्यावर जर कर्जाचा डोंगर, इच्छा पूर्ण होत नाही तर हनुमान जयंतीच्या रात्री करा हे तीन उपाय, बिघडलेले काम पूर्ण होईल. हनुमान जयंती 2025 उपाय. डोक्यावर कर्जाचा डोंगर, इच्छा पूर्ण होत नाही, हनुमान जयंतीच्या रात्री हे तीन उपाय करा, बिघडलेले काम पूर्ण होईल. हनुमान जयंती 2025ला नवमीनंतर आता हनुमान जयंती लवकर येत आहे. तुमच्या आयुष्यात ज्या काही समस्या असतील त्या बजरंगबलीच्या कृपेने संपतील. फक्त हनुमान जयंतीच्या रात्री काही उपाय करा. हनुमान जयंती उपाय 2025. आपल्या दैनंदिन आयुष्यात व्यक्तीला अशा काही समस्यांना सामना करावा लागतो, त्याचबरोबर सुटका होणे कठीण असते. सर्व प्रयत्न करूनही काहीच निष्पन्न होत नाही, तेव्हा व्यक्तीच्या सर्व आशा देवाकडे लागून राहतात. पण निराश होण्याचे कारण नाही, कारण रामनवमीनंतर आता हनुमान जयंतीही लवकर येते. तुमच्या आयुष्यात ज्या काही समस्या असतील त्या बजरंगबलीच्या कृपेने संपतील. फक्त हनुमान जयंतीच्या रात्री काही उपाय करावे लागतील. हे उपाय केल्यानंतर हनुमानजीचा आशीर्वाद तर मिळेलच, सोबत तुमचे बिघडलेले कामही पूर्ण होतील. धार्मिक श्रद्धेनुसार हनुमान जयंतीच्या दिवशी करायचे उपाय जाणून घेऊया. त्यांना हनुमानजीचे विशेष आशीर्वाद मिळतात. रामनवमीनंतर भक्तांना उत्सुकता असते ती म्हणजे हनुमान जयंतीच्या उत्सवाची. हिंदू धर्मानुसार बजरंगबलीच्या भक्तासाठी हनुमान जयंतीचा उत्सव विशेष महत्त्वाचा आहे असे मानले जाते. जर लोक या दिवशी खऱ्या मनाने पूजा करतात आणि उपवास करतात तर त्यांना हनुमानजीचा विशेष आशीर्वाद मिळतात. हनुमान जयंतीच्या रात्री करावयाच्या अचूक उपायाबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. भगवान हनुमान हे रामजीचे परमभक्त मानले जातात, ज्यांना बजरंगबली, पवनसुत, महावीर आणि संकटमोचन इत्यादी नावांनी ओळखले जाते. पंचांगाच्या गणनेनुसार प्राचीन काळी हनुमानजीचा जन्म चैत्र महिन्याच्या पौर्णिमेच्या दिवशी झाला होता. म्हणून दरवर्षी तारखेला हनुमान जयंती म्हणजेच हनुमान जन्मोत्सव साजरा केला जातो. यावर्षी हनुमान जयंतीचा उत्सव 12 एप्रिल 2025 शनिवारी साजरा करण्यात येईल. जयंतीच्या रात्री जे लोक काही खात्रीशीर उपाय करतात त्यांना कर्ज, ग्रहाचा अशुभ प्रभाव मुक्तता मिळते. यासोबत साधकाच्या अनेक इच्छाही पूर्ण होतात. हनुमान जयंतीच्या रात्री कोणते प्रभावी उपाय करावे ते जाणून घेऊया. ग्रहशांतीसाठी हे उपाय नक्की करा. धार्मिक मान्यतेनुसार हनुमान जयंतीच्या रात्री गंगाजलाने स्नान करा. स्नान केल्यानंतर भगवान चंद्राची पूजा करा आणि त्यांना अर्घ अर्पण करा. या काळात ग्रहाच्या शांतीसाठी मंत्राचा जप करा. यामुळे तुमच्या कुंडलीतील कमकुवत ग्रहाची स्थिती मजबूत होईल. शिवाय घरात आणि कुटुंबातही आनंद येईल. याशिवाय जर तुमचे कोणतेही काम बराच काळ पूर्ण होत नसेल तर देखील पूर्ण होऊ शकते. इच्छा पूर्ण करण्यासाठी परिपूर्ण उपाय. धार्मिक मान्यतेनुसार तुमची कोणतीही इच्छा पूर्ण होत नसेल तर हनुमान जयंतीच्या रात्री बजरंगबलीची पूजा करा. हनुमान चालिसा पाठ करा. या काळात बजरंगबलीला नैवेद्य दाखवा. मंत्रपठण केल्यानंतर तुमची इच्छा 3 ते 5 शांत शांतपणे म्हणा. या उपायाने तुमची इच्छा लवकरच पूर्ण होऊ शकते. कर्जमुक्तीसाठी परिपूर्ण हा एक उपाय आहे. धार्मिक मान्यतेनुसार हनुमान जयंतीच्या रात्री खऱ्या मनाने देवी लक्ष्मीची पूजा करा. देवीसमोर तुपाचा दिवा लावा. यावेळी श्री लक्ष्मी सुक्ताचे पठण करा. या उपायाने तुम्हाला देवी लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद मिळेल आणि तुम्हाला लवकरच कर्जातून मुक्तता मिळेल. जय हनुमान.